अखंड भारतवर्षाचे आराध्य दैवत असलेल्या प्रभू श्री रामचंद्र यांची प्राणप्रतिष्ठापना अयोध्येत मोठ्या उत्साहात संपन्न होत असून याच पार्श्वभूमीवर शहरातील पूर्व विभाग श्रीराम मंदिरात पहाटेपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंदिरात होम हवन, महाआरती करून मंदिर भाविकांसाठी खुले करण्यात आले. यावेळी भाविकांची सकाळपासून मांदियाळी दिसून आली. दरम्यान याबाबत मंदिरातील विविध धार्मिक कार्यक्रमांची माहिती मंदिराचे पुजारी यांनी दिली.
पूर्व विभाग श्रीराम मंदिर, दाजीपेठ, सोलापूर. मी पंतुलू आहे आणि अयोध्येतील श्रीरामचंद्र प्रभूंचे प्राणप्रतिष्ठा निमित्त आमच्या मंदिरात कार्यक्रम चालू आहे. काल होम हवन झालेले आहे आणि आज सकाळी रामरक्षा स्तोत्र पारायण 6 वाजता, सुप्रभात आणि आपला अभिषेक, नित्याभिषेक झालेला आहे, आरती. आता भक्तगणांनी दर्शनाची रांग लागलेली आहे आणि दुपारी पालखी सेवा आणि संध्याकाळी दीपोत्सव, आरती आणि प्रसाद वाटपचा कार्यक्रम आहे.
कसं आहे भक्त वातावरण, कसं आहे आज सकाळी?
आनंदित वातावरण आहे, सगळे भक्तगण आहेत.
काय वाटतं तुम्हाला, प्राणप्रतिष्ठापना आहे आज ते मंदिर देवाची?
प्राणप्रतिष्ठा निमित्त आम्हाला खूप आनंद वाटतोय आणि आम्ही देखील त्या याच्यात सहभागी होऊन आनंदित उत्साहित कार्यक्रम पण व्यवस्थितच इथं पार पाडत आहे.
याप्रसंगी मंदिरात रांगोळीच्या माध्यमातून भव्य अशी प्रभू श्रीरामचंद्र यांची प्रतिमा साकारण्यात आली होती. एकंदरीत प्रभू श्रीरामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र आनंदाचे वातावरण दिसून येत आहे.